नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्दी बॅच मधलं पुढचं प्रकार घेणार आहे मित्रांनो. जो संख्या टॉपिक चालू होता आपलं षटकोनी संख्या, हा प्रकार घेणार आहे मित्रांनो. हा प्रकार आपण फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये पूर्णपणे समजून घेणार आहे बेसिक पासून. बघा, हे प्रश्न विचारल्यास कसं तुम्हाला याचं उत्तर देता येतं हेही बघून घ्या मित्रांनो. पहिली आपण काय करू, या षटकोनी संख्येचं म्हणजे व्याख्या बघून घेऊ मित्रांनो. बघा, व्याख्या काय आहे, 6 बिंदूपासून तयार होणाऱ्या संख्यांना षटकोनी संख्या असे म्हणतात. 6 बिंदूपासून तयार होणाऱ्या संख्यांना काय म्हणतात मित्रांनो, षटकोनी संख्या. आपण काल बघितलं होतो पंचकोनी संख्या. पंचकोनी संख्या म्हणजे काय होती मित्रांनो, 5 बिंदूपासून तयार होणाऱ्या संख्यांना पंचकोनी संख्या असे म्हणतात. आज आपण षटकोनी बघतोय. मग याचं एक सूत्र आहे मित्रांनो. सूत्र काय आहे, n कंसात 2n वजा 1 आणि कंस बंद मित्रांनो. मग हे सूत्र आपल्याला वापरायचंय, तर आपण पहिलं याचे प्रश्न कसं विचारले जातात तेही समजून घ्या मित्रांनो. यांची किंमत काय असते हे पण समजून घ्या. बघा, याला तुम्हाला समजायचंय n बरोबर दिलेले पद, दिलेले पद किंवा विचारलेले पद. आता जसे की कसं समजून घ्या, मी म्हणलोय पाचवी पंचकोनी संख्या कोणती असं विचारलंय मित्रांनो, सॉरी षटकोनी बरं का. पाचवी षटकोनी संख्या कोणती म्हणले, पाचवी षटकोनी संख्या कोणती असं तुम्हाला क्वेश्चन मार्क आहे. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, n ची किंमत काय असणार आहे, 5. मग n च्या पुढील म्हणजे n च्या पुढील म्हणजे काय, 2 गुणाकारामध्ये n म्हणजे 5 गुणाकारामध्ये 2 वजा काय 1. मग याला सोडवणार कसं बघा, n ची किंमत 5, इथं 2 ला 2 आणि इथं काय नसतो तर काय असणार आहे मित्रांनो, गुणाकार होणार आहे. 2 गुणाकारामध्ये n ची किंमत आहे इथं 5 आणि वजा किती आहे मित्रांनो, 1. आता तुम्ही मला सांगा थोडक्यात, इथं 5 ला 5 लिहिलो, बे पंचन 10, 10 मधून 1 गेलं किती मित्रांनो, 9. ज्यावेळेस इथं कंसाच्या इथं कुठलंच चिन्ह नसतं त्यावेळेस गुणाकार घ्यावा लागतो मित्रांनो. मग किती होणार, 5 गुणाकारामध्ये 9, 5 9 45. आता तुम्हाला काय आलं याचं उत्तर, पाचवी षटकोनी संख्या कोणती विचारल्यास काय म्हणणार आहे मित्रांनो तुम्ही, 45. याच पद्धतीने तुम्हाला पुढे प्रश्न विचारले कसे जातात ते बघू आणि इथं हा प्रकार आपण संपवू मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा याच्यावर कसे प्रश्न विचारले जातात तसे आपण 4-5 प्रश्न बघू मित्रांनो. बघा प्रश्न कसं विचारतील बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे, दुसरी षटकोनी संख्या कोणती. बघा दुसरी षटकोनी संख्या कोणती म्हटलं तर आपल्याला काय माहिती असावं मित्रांनो, बघा सूत्र माहिती असावं. सूत्र काय होतं आपलं, n कंसामध्ये 2n वजा 1 आणि कंस बंद. मग हा सूत्र म्हणजे काय मित्रांनो, n ची किंमत किती आली, 2. मग इथं लिहा 2, कंसला कंस, हे 2 ला 2 लिहा, इथं काय नाही तर गुणाकार असतो मित्रांनो, गुणाकार लिहा आणि इथं काय आहे, n ची किंमत 2 आणि वजा 1. पहिलं तर काय करा मित्रांनो, तुम्ही कंस सोडवा. कंस सोडत असताना ही संख्या असंच लिहा, कंसामध्ये बे दोन्ही चार, चार मधून एक गेलं किती मित्रांनो? 3. आता यावेळेस बघा कंसाच्या बाहेर इथं काही नाही तर काय घेणार आहे? गुणाकार. 2 ला 2 आणि 3 ला 3, बे त्रिक 6. मग तुम्हाला उत्तर काय देता आलं? दुसरी षटकोनी संख्या कोणती असणार आहे? 6. याच पद्धतीने आता दुसरा प्रश्न बघू मित्रांनो आपण. बघा मित्रांनो, याच्यावरचा दुसरा प्रश्न काय आहे? तिसरी षटकोनी संख्या कोणती मित्रांनो? आता तुम्हाला सूत्र पाठ झालेलं असेल. काय सूत्र आहे मित्रांनो बघा, एन कंसामध्ये 2n वजा 1. आता तुम्हाला करायचं काय, एन ची किंमत किती आहे मित्रांनो? 3. 3 लिहा. 2 ला 2, 2 गुणाकारामध्ये एन ची किंमत 3 आहे. बे त्रिक 6, 6 मधून एक गेलं किती मित्रांनो? 5. मग डायरेक्टली कंसामध्ये किती आलं? 5. बघा आता करायचं काय, 3 गुणाकारामध्ये 5 करून टाका, उत्तर किती आलं मित्रांनो? 15. ठीक आहे, अजून एक प्रश्न घेऊ आणि हे लिहून घ्या मित्रांनो. मित्रांनो बघा याच्यावरचा तिसरा प्रश्न आहे. हा प्रश्न मी सोडून दाखवतो बघा मित्रांनो. तुम्हाला विचारले सातवी षटकोनी संख्या कोणती. आताच म्हणलोय मित्रांनो तुम्हाला सूत्र पाठ करायला पाहिजे. बघा सूत्र आहे एन कंसामध्ये 2n वजा 1 आणि कंस बंद मित्रांनो, एवढं सूत्र आहे. मग तुम्ही काय करणार आहे, एन ची किंमत किती घेणार? 7. आता कंसामध्ये 2n वजा 1 म्हणजे काय, बे सत्ती 14, 14 मधून 1 गेलं किती मित्रांनो? 13. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो राहिलं किती इथं? 13. मग 13 आणि कितीचं 7चं गुणाकार होणार, मग 13 सत्ते किती मित्रांनो? 91. मग उत्तर किती आलं तुमचं? 91. एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो आणि याच्यावरचे महत्वाचे फॅक्ट आता बघू मित्रांनो आपण. मित्रांनो हा चौथा प्रश्न तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये उत्तर फेकून मारा मित्रांनो. बघा चौथा प्रश्न आहे 12वी षटकोनी संख्या कोणती. याचा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सोडून द्या. मित्रांनो बघा पाचवा, सहावा आणि सातवा प्रश्न मी तुम्हाला इथं लिहून दिलेले मित्रांनो, याचे पर्याय पण दिलो. हे आपण फक्त 2 सेकंदामध्ये एक एक प्रश्नाचे उत्तर कसं देऊ शकता बघा. हे प्रश्न तुम्ही रटून ठेवा मित्रांनो. डायरेक्टली तुम्हाला माहिती पाहिजे की पहिलं प्रश्न कसं विचारलंय बघा. पाचवा प्रश्न आहे सर्वात लहान षटकोनी संख्या कोणती. याचं दुसरं एक प्रश्न तयार होतं मित्रांनो, सर्वात लहान एक अंकी संख्या षटकोनी संख्या कोणती. बघा इथं विचारलंय सर्वात लहान षटकोनी संख्या कोणती म्हटलं तर बघा 0 तर होणार नाहीये मित्रांनो, 5 पण नाही, 3 पण नाही, उत्तर किती असणार आहे? 1. म्हणजे एक पाय असणारी षटकोनी संख्या काय असणार आहे? एकच असणार आहे मित्रांनो. त्यानुसार इकडे येऊ मित्रांनो. बघा सहावा प्रश्न आहे 2 अंकी सर्वात मोठी षटकोनी संख्या कोणती. 2 अंकी सर्वात मोठी षटकोनी संख्या बघा याला दुसरा प्रश्न काय तयार होऊ शकतो, 1 ते 100 पर्यंतच्या सर्वात मोठी षटकोनी संख्या कोणती. बघा याच्यामध्ये 2 अंकी म्हटलं तर शेवट 99 पर्यंत राहील का मित्रांनो, पण 99 ही षटकोनी संख्या होणार आहे का? बघा 10 पण तुमचं उत्तर राहणार नाही मित्रांनो, 15 पण राहणार नाहीये. बघा इथं 99 तर होणारच नाहीये. मग तुमचं काय होणार आहे बघा, सातवी षटकोनी संख्या आपलं 91 असणार आहे. मग एकूण तुम्हाला विचारलं की दोन अंकी संख्येमध्ये सर्वात मोठी कोणती, तर काय असणार आहे? 91. त्यानंतर बघा आताच मी तुम्हाला त्याचं उत्तरही सांगितलं, तो प्रश्न इथं आलाय बघा. 1 ते 100 पर्यंत एकूण षटकोनी संख्या किती? 1 ते 100 मध्ये एकूण किती आहेत मित्रांनो? याचं उत्तर डायरेक्टली बघा काय देऊ शकता, 5 तर नाही, 8 पण नाही मित्रांनो. पंचकोनी 8 आहेत पण षटकोनी किती असणार आहे? 8 पेक्षा 1 कमी म्हणजे किती? 7 असणार आहे मित्रांनो. मग षटकोनी संख्या किती असणार आहे? 7. जर मित्रांनो तुम्हाला हा आत्ताचा प्रकार समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला चौथा प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा मित्रांनो, आणि चॅनलला म्हणजे फॉलो म्हणजे काय सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, ठीक आहे.